आज रानात नाही बरं का. सगळ्यांना शुभ दुपार. वाजलेत 12.
हम्म.
आमचं चाललंय जेवण आज घरी मस्तपैकी.
हम्म.
शापूची भाजी, परत न कारलं, परत न भरीत.
केली मुंग्या बरीच कुठे आहे?
भरीत घरात राहिलं वाटतं. एकच मिनिट. घरी यायच्या टायमिंगला संध्याकाळनं उशीर होतो यायला, पार 9 9:30 वाजता त्या.
हम्म. ते गाडीचं लांब कर गर्दी लय.
तीच ना गर्दीत बापूला शिराय जमत नाही, बापू पण करतात कालवा.
आणि ते एखाद्याला बसला ठोका की.
लागलं पडलं काय झालं ती पाठीमागं असतं ती सांकाडात असला भाजी बांधाय नेलेला.
हम्म. बरं हळूहळू निघलो दाटीत ना.
त्यामुळे भ्या वाटतं.
हम्म.
असं जेवण चाले आणि आज मस्तपैकी सांडगे घालायचे चाले. तुम्ही माणसाला रानात काम करताय म्हणून सांडगं घालायचं बंद केलं का? असं काय नाही हा. तुम्हाला सांडगं जितकं मागचाल तितकं तुम्हाला देईन आम्ही, काय प्रॉब्लेम नाही. आज सगळं काम ठेवून सांडगेच घालतोय तो का तिकडं पण घालायला छान असं तिकडं उन्हात ठेवल्यात.
हम्म.
आणि आमच्या इकडं पाऊस नाही, तुम्ही म्हणता पावसात सांडगे घालताय. आपल्या इकडं पाऊस आहे का त्या?
महिना झाला ना.
आम्हाला महिना झाला कसलाच पाऊस नाही, पाऊस बंद आहे आमच्या इकडं. त्याच्यामुळं आमचं सांडगं घालायचं आणि वाळायचं सात या.
हम्म. चालूच आहे आमचं.
एवढं घातलं सकाळ धुवून, पण खूप भूक लागली आहे म्हणून म्हणलं चला जेवण करूया.
हम्म.
सांडगं घालायचं.
संध्याकाळपर्यंत बंदच ना.
जोवर जेवर ऊन पडतंय तवर घालत राहायचं.
हम्म.
तुम्ही फक्त ऑर्डरी टाका, पटा पटा पटा. काय असू द्या, मापच नाही चिमण्यांचं.
काढलं खाटं बसलो होतो.
काय झालं माहितीये का, सांडगे घातल्यात वाळू आणि आमच्या चिमण्या इतक्या घरजावाय झाल्यात, चिमण्या इतक्या घरजावाय झाल्यात ना सांगायलाच नको काय. सांडगे ऑर्डरीसाठी सांडगे वाळलेले आहेत, त्यांनी त्यांनी ऑर्डरी टाकल्यात, त्यांच्यासाठी सांडगे रेडी. एकदम खळा खळा असे वाटतात हो का. तुम्ही म्हणता की वलसार सांडगे हे एकदम प्युअर वाळवून, म्हणजे एकदम प्युअर वाळवून, अजिबात हे नाही. कारण का वल्ले सांडगे तुम्हाला तरी परवडाय पाहिजे की घ्यायला, आणि मला तरी द्यायला परवडाय पाहिजे की. कारण का वल्ल्या सांडग्यांचं काय पार हे होऊन जाईल की काळं पडतील, खराब होतील. आणि ही आता घातलेत, हे सकाळपासून एवढं घातले, पण हे वल्लंय आता. कसं आहे, त्याला काय हात लावू शकत नाही मी लगी लगी. हे इतकं छान असं सांडगं कसं दिसतं सांगा. आणि हे पण इकडे वाळू घातलेत, कारण का जागा नाही आणि खाली काय घालू शकत नाही आम्ही वाळायला, त्याच्यामुळं मग असं हे बाजा मांडून वाळू घातला. आणि आता उगं थोडं राहिले करायचं, मग आता घालायचं कुठं म्हणून इथं वाट्यावरती बसलोया.
कसं पाय दुखायला लागलं ही करून करून. मग आत्या म्हणले आपलं हिथंच बसू की मांडी घालून मस्तपैकी आयुषमध्ये, आणि नंतर मग हे करू.
खुर्ची.
चाललंय
रोज काम रोज काम आणि आज बसलोय की डोळं पार उघडा
रोज रानात, रोज रानात. तुम्हाला व्हिडिओचं रोज अपडेट आहे की कुठं काय करतोय काय नाही, कुठली भाजी उपाटली, कुठली कोथमीर उपाटली, कुठं बाजरी खुरापली, कुठं जेवाय बसलो, कुठं जेवण.
आणि डोळं. आणि आज काय झालंय, डोळंच उघडा नाही.
आणि आज लागली झोप महत्वाचं म्हणजे,
एवढं सांडगं सुद्धा आता जेव्हा आल्यात, खरंच आल्यात,
होय ना. आता खरं झोपायचंय, आराम करायचा आहे संध्याकाळी 4 वाजस्तोवर.
म्हणजे लईच कटाळा.
4 वाजस्तोवर आराम आहे, आराम मस्तपैकी. मग परत तरी आहे तीच अजून गुरांची वजी आहे ती, नंतर न <laughs> परत लय काम तरी असतातच, सारखं अपडेट आहेच तुम्हाला त्या कामाला. आणि
तरी बापूची टुंगटुंग माग
आणि वजी आणायसाठी बापू मग यारवाई चल चल म्हणून आताच गेलं इतक्यातच.
भाजी काढायचं
वजी काढ, भाजी काढ. आजच्या दिवस सुट्टी म्हणलं, आज कुठं नाही जायचं, आज आहे शुक्रवार. आणि तुम्हाला सगळ्यांना मनापूर्णपासनं thank you बरं का, धन्यवाद सगळ्यांना. तुम्ही इतकं सगळ्यांनी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम इतक्या कमेंट केल्यात, इतकं मेसेज टाकल्यात, इतकं काय काय केलंय, पण मला बघायला टायमिंग नाही. सकाळी आमच्या ज्ञानेश्वरीने बरेच जणांचं बघितल्यात, बऱ्याच जणांचं बघायचं राहिल्यात, पण मनापासून सगळ्यांना thank you बरं का, मनापासून सगळ्यांना, सगळ्यांचे आभारी आहे. तुम्ही सगळ्यांनी एवढं माझ्यावर भरभरून प्रेम केल्याबद्दल आणि इतकं कमेंट टाकल्याबद्दल, इतका आशीर्वाद दिल्याबद्दल thank you सगळ्यांना. आणि आता दुपारची वेळ झालेली आहे जवळपास.
आणि माझं बरं का, माझा पण आशीर्वाद सगळ्यांना, सगळी सुखाची राहावा, सगळ्यांचं चांगलं व्हावं,
काय सगळ्यांना ना, हा ना. आणि काय तुमचं आहे का म्हणणं, काय असलं तर सांगत जा सगळं, तसं ठेवत जाऊ नका मनात.
सगळ्यांचं चांगलं व्हावं. हाड हाड, उतर खाली,
धरलाय <laughs> राहून द्या, आता आपलं झोपलंय ना ती
उतर खाली, जातेत ना बघलेला. हाड नको, हाड खाली हो नका, हाड
कुत्री मांजरं कुठं जायची आते, आते आपणच पाळल्या ती. उठवाय जाऊ का त्याला? चल वाट्यावर खाली, चल जा जा तिकडे लांब जा, जा लांब. तर माणसानं ऊन पण ऊन आहे बरं का आमच्याकडं.
ती उलसक झटकून काढ आता.
कुठलं उतान सारखं त्याच्यावर काय मांडाय, माझ्या हातात पीठ आहे.
ती नाही, ती नाही, ती पड्यात झटकून नाही का
हा उठ बस करून तर ना काय गय आणि आमची गय काय आज बसलीच नाही. म्हणले असं घरी टाकती खाया मला, टाकती खाया मला, त्याच्यामुळे ती माझ्याकडेच बघत बसली आहे. आता कवर बघती काय माहिती का, संध्याकाळपर्यंत बघतीय.
बघन गिरे,
असं इतकं नाजूक सांडगं घालायला लागतात, ही इतकं तोडून तोडून ही बोट दुखून येते ती, हाय का नाही आत्या?
माझा तर हातच सुचतोय.
आणि आमच्या आत्याचा तर हातच दुखायला लागलाय.
हात दुख.
असाव की तुका म्हणे त्यातली त्यात काम.
हा लयच झालंय आता.
पण जीवापरची
ह्या आठवड्यात लय तू ताण पडलाय ना, ते नव्हता दुखत. <laughs>
जीवापर असा जीवाच्या पड्याला झालंय आता.
है ना.
अश्विनीचं कसं लोणच्याने झालती बोंडवून गेली तसं झालंय आपलं. ते का रानातलं काम, सांडगं, गुरांचं खाया खाया ती तसला मोडमोड काढायचा हलिका.
हम्म. कडवाळ तुम्ही आता बघितलं, फुटवा फुटून आलेला आम्ही काढतोय. आता काय गुरांना इतका पाऊस पडून पण खायला नाही, काय करायचं? सगळीकडे पाणीच पाणी, जिकडे बघावं तिकडे पाणी. जिथं गुरं चराय बांधायचं तिथं सारं पाणीच पाणी आलंय. आता कुठं बांधायची गुरं चरायला? आता काय काय आणल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
आता आहे आपल्याला पर्याय.
असं आता बाय सगळ्यांना शुभ दुपार. आणि पटापटा ऑर्डर टाका सांडग्याच्या, वाळलेलं आहे तवरच. परत म्हणतान मग थोडं परत लेट तुम्हाला. मग ज्यांनी ज्यांनी
लेट मध्ये आता पुढच्या आठवड्या बघा आता एवढं 5 किलो 6 किलो 7 किलो आहे त्याच्या ऑर्डर येते.
हा लवकर पटापटा ऑर्डर टाका, ज्यांना ज्यांना लगेच पाहिजे त्यांनी, नाही तर परत वाळल्याशिवाय 2-4 दिवस काही नाही.
त्याच्या ऑर्डर
लगेच ऑर्डर 96 7 96 99 08 38 27.
त्या ताईचं गुतलंय ते होय.
हा
त्या ताईचं पोस्टाने जायना कुरिअरने जात ती ती कुठं गुतलंय ती.
गेलं गेलं ते. बाय सगळ्यांना.